नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बेलोरा येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत आनंद चैतन्य बापुजींचा तीन दिवसीय सत्संग सोहळा उत्साहात सुरू. मनुष्याला सत्संगाची खरी गरज, परमपूज्य आनंद चैतन्य महाराज. सुख फक्त संतांच्या सहवासात आणि गुरूंच्या सानिध्यात आहे. दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत चालणाऱ्या श्री गीता रामायण सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळ्याचा आज शेवटचा दिवस असून बेलोरा पंचक्रोशीतील हजारो चैतन्य साधक या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक समितीने दिली आहे. या कलियुगात प्रत्येक मनुष्य दुखी आहे. या संसारात तुम्हाला कोणीच सुखी नजरेला येणार नाही. धनाने सुखी असतील पण शरीर व्याधीने ग्रस्त आहे. सुखी तोच मनुष्य असेल जो भगवंताच्या चरणावर व गुरूंच्या सानिध्यात राहील. मनुष्य सुख कुठून कुठून मिळेल याचा वाटा शोधत असतो, पण ते त्याला प्राप्त होत नाही. ते सुख पाहिजे असेल तर मनुष्याला खरी गरज ही सत्संगाची आहे, असे प्रतिपादन परमपूज्य लक्ष्मण चैतन्य बापू यांचे कृपा पात्र शिष्य आनंद चैतन्य महाराज यांनी केले. मंठा तालुक्यातील बेलोरा येथे तीन दिवसीय गीता रामायण सत्संगाचे आयोजन चैतन्य साधक समितीच्या वतीने करण्यात आले आहे. पुढे बोलताना म्हणाले, संतांच्या सहवासात जे सुख आहे ते सुख गुरुच्या सानिध्यात आहे. भगवंत भक्ती करत असताना त्याग, निष्ठा, विश्वास व गुरुबद्दल समर्पक भाव महत्वाचा असतो. गरज आहे ती सेवा विश्वासाने करण्याची. संसारातून मनुष्याला सर्वस्व मिळेल हा त्याचा अंधविश्वास आहे. संपूर्ण भारतच ही संतांची भूमी आहे. या भूमीचे खूप ऋण आपल्यावर आहे. ज्या भारतात या संत भूमीत आपल्याला जन्म मिळाला, जेथे प्रत्येकाचे नाते हे प्रेमाचे आहे, या ठिकाणी भेद नाही. यावेळी भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सत्संग संपल्यावर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन आयोजक समितीच्या वतीने करण्यात आले आहे. आज दिनांक तीस रोजी गुढीपाडव्याच्या पर्वावर सत्संगाची सांगता होणार असून बेलोरा, तळणी, मंठा, जयपूरसह जालना जिल्ह्यातील साधक परिवाराने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सुखाची प्राप्ती करावी अशी माहिती आयोजक समितीने दिली आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.